नमस्कार, <clears throat> मी प्रमोद, तुमच्या या आठवड्यातला आर्थिक घडामोडी सांगणारा मित्र. या आठवड्यातल्या आर्थिक घडामोडीतलं वैशिष्ट्य म्हणजे काल रिलायन्स उद्योग समूहाचं अठ्ठेचाळीसवं ए जी एम झालं, ॲन्युअल जनरल बॉडी मीटिंग झालं. भारतां भारतीयांना खऱ्या अर्थाने शेअर बाजारची ज्यांनी ओळख करून दिली ते रिलायन्स उद्योग समूहा समूहाचे संस्थापक धीरूभाई अंबानी यांनी. त्यांनी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली दहा रुपयाचा पेपर शेअर अक्षरशः सायकलच्या कॅरियरवर शेअरचे फॉर्म्स लावून किरकोळ विक्री जशी करतात तशी किरकोळ विक्री केली आणि बाजारातनं त्यांच्या पॉलिएस्टर बिझनेससाठी भांडवल उभं केलं. एकोणीसशे एक्क्याऐंशी ब्याऐंशीपर्यंत हाच शेअर आधी एक ऐंशी रुपये, दहा रुपयाचा शेअर ऐंशी रुपये आणि नंतर एकशे तीस रुपयापर्यंत गेला. म्हणजे साधारण पाच वर्षात या शेअरने एकूण थर्टीन एक्स रिटर्न्स दिले. यामुळे सर्वत्र शेअर मार्केटचा बोलबाला झाला. शेअर मार्केट सामान्यांसाठी खुलं झालं. सामान्यांसाठी एक वेगळं उत्पन्नाचं साधन होऊ शकतं शेअर मार्केट, याचा ओळख भारतीयांना झाली. तोपर्यंत शेअर मार्केट हे खूप क्लोज लूपमध्ये असायचं, खूप लिमिटेड लोक याच्यात असायचे, लिमिटेड समूहाचे लोक याच्यात असायचे. आज रिलायन्स कंपनीचे एकूण चौवेचाळीस अधिक लाख भागधारक आहेत. रिलाय धीरूभाई अंबानी यांच्या जीवनावर एक गुरु नावाचा देखील एक पिक्चर येऊन गेला. अभिषेक बच्चन यांनी त्यात धीरूभाई अंबानींची भूमिका केली. त्यात त्यांनी ए जी एमसाठी स्टेडियम बुक केलेलं आहे असे देखील दाखवले आहे. तर अशा या सामान्यांसाठीचं शेअर मार्केट खुलं करणाऱ्या धीरूभाई अंबानींचा रिलायन्स उद्योग समूहाचा काल अठ्ठेचाळीसावा ए जी एम होता. या ए जी एममध्ये त्यांचे ज्येष्ठ पुत्र श्री मुकेश अंबानी यांनी काही महत्त्वाची घोषणा केली. मुकेश अंबानी फार कमी बोलतात, फार कमी त्यांचा पब्लिक प्रेझेन्स असतो आणि सोशल मीडियामध्ये देखील फारसे ते ॲक्टिव्ह नसतात. त्यामुळेच की काय की ए जी एममध्ये जेव्हा ते बोलतात तेव्हा त्याला खूप महत्त्व येतं. ते जे काही हिंट्स देतात ते त्यांच्या उद्योग समूहाची पुढील दिशा ठरवतात. त्यांनी काल जी हिंट्स दिली ते म्हणजे रिलायन्स एक उपकंपनी फॉर्म करणार असून ते आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स सेक्टरमध्ये देखील आहेत, येणार आहेत आणि दोन हजार तीसपर्यंत रिलायन्स उद्योग समूहाचा इबिटा हा आजच्या इबिटापेक्षा दुप्पट असेल असं त्यांनी सांगितलं. And the best is yet to come हे त्यांचे वाक्य होते. काही वर्षापूर्वी जेव्हा काही आपल्याला फारशी डिजिटायझेशन झालेलं नव्हतं, जिओ आलेला नव्हता, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की data is the new oil. Reliance तर तुम्हाला माहिती आहे, रिलायन्स हे बेसिकली रिफायनरी बिझनेसमध्ये आहेत, त्यामुळे ऑइलचा आणि त्यांचा नव्याने संबंध आहे. ऑइल is gold अशी एक जुनी म्हण आहे. तेव्हा त्यांनी जेव्हा म्हटलं की data is now new oil म्हणजे data is now new gold. आता तुम्ही त्यांचा बिझनेस मॉडेल समजून घ्या.
जिओ त्यांनी आधी सगळं फ्री केलं, मग नाममात्र ठेवलं, मग थोडंसं वाढवत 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 आता ते सर्व बाजार भावानुसार आलेलं आहे. याला आता एक साधारण सात आठ वर्ष झालेलं आहेत. या सात आठ वर्षात जिओनी जो काही डेटाची आपल्याला सवय लावलेली आहे आणि त्याच्यामुळे आपण जे सर्व आपल्या करलो दुनिया मुठ्ठी में हे जे त्यांचे टॅगलाईन आहे त्याच्यानुसार आपण मोबाईलमध्ये सर्व काही गोष्टी पाहत आहोत आणि अजाणतेपणे आपण देखील आपला डाटा त्यांना उपलब्ध करून देत आहोत आणि आपण देखील त्यांचा एक प्रॉडक्टचा भाग झालेला आहोत. हाच डाटा नंतर कुठं कुठं विकला जातो याची देखील आपल्याला कल्पना नसते. म्हणून data is the new oil असं त्यांचं धोरण होतं. तसं रिलायन्स उम उद्योग समूह हा खूप ठिकाणी डायव्हर्सिफाय झालेला आहे. त्याच्यामध्ये ते रिटेलमध्ये आहेत, टेलिकॉममध्ये आहेत, ऑइलमध्ये आहेत, पॉलिएस्टरमध्ये आहेत, त्याच्यानंतर आता डे डेटा इंटेलिजन्समध्ये येणार आहेत, सॉरी आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये येणार आहेत, एंटरटेनमेंटमध्ये आहेत, न्यूज ब्रॉडकास्टिंगमध्ये आहेत, C N B C eighteen चॅनलमध्ये त्यांचं सी एन बी सी आवाज आणि सी एस बी टी एटीनमध्ये त्यांची बरीचशी हिस्सेदारी आहे, जिओ हॉटस्टार आहे. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी ते त्यांची दुसरी पिढी जी त्यांचे मुलगी आणि दोन मुलं आहेत ते डायव्हर्सिफाय झालेले आहेत. असो, हे सगळं झालेलं आहे की आपल्याला या सामान्य भारतीयांना ज्यांनी शेअर मार्केटची आपल्याला ओळख करून दिली त्या रिलायन्सबद्दल. दुसरं जे काय घटना झाली म्हणजे ट्रम्प टॅरिफ जे सत्तावीस ऑगस्टला प्रत्यक्ष लागू होणार होते ते सगळे आता लागू झालेले आहेत. त्यामुळे मार्केट दोन तीन दिवस थोडंसं शॉकमध्ये होतं. प्रत्येकाला माहीत नव्हतं की नेमकं काय होणार आहे. मार्केट जेव्हा क्लोज झालं त्यावेळेस seventy nine eight zero nine लेवल्सला Sensex close झाला, तो minus one point eight four percent होता. त्याच्यानंतर सेन्सेक्स क्लोज झाला तो चोवीस हजार चारशे सव्वीस जो minus one point seven eight percent आहे. आता हे जे टॅरिफ लागू झालेले आहेत याचा शॉक तर आपण झेलला. याचं कारण आहे म्युच्युअल फंडातले सिप, कारण की भारतीयांना अजूनही आपल्या ग्रोथ स्टोरीवर विश्वास आहे, ते मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितले आहे. आता टर्म्स अँड कंडिशन्स अप्लाय जी म्हण असती ती कशी इथे लागू होते ते बघा. टॅरिफ काय सरसकट सगळ्या सेक्टर्सला लागू झालेले नाही आहेत. टॅरिफ हे मूळचे लागू झालेले आहेत टेक्स्टाईल सेक्टरला, जेम्स अँड ज्वेलरी सेक्टरला, लेदर अँड फुटवेअर सेक् सेक्टरला, सी फूड आणि श्रिम्प जे आपण मास मासोळीचं उत्पादन म्हणतो किंवा झिंगा ज्याला म्हणता येईल श्रिम्प म्हणजे, आणि काही इंजिनिअरिंग गुड्सला यांना सर पंचवीस टक्के बेस टॅरिफ आणि पंचवीस टक्के रशियाचं ऑइल घेतो म्हणून पन्नास टक्के टॅरिफ लागू झालेला आहे. पण याच्यातल्या एक्सेप्शन्सची जर का यादी वाचली तर ती देखील इंटरेस्टिंग आहे. फार्मा सेक्टर एक्सेप्ट झालेला आहे, एक्झेम्प्ट झालेला आहे. त्याच्यानंतर इलेक्ट्रॉनिक्स म्हणजे ॲपल आपल्याकडे बनतात किंवा काही मोबाईल फोन्स आपल्याकडे बनतात किंवा काही बऱ्याच गोष्टी इलेक्ट्रॉनिक्सचे काही आपण काही भाग बनवून अमेरिकेला निर्यात करतो, ते एक्झाम झालेलं आहे. एनर्जी सेक्टर म्हणजे क्रूड ऑइल, जे भांडणाचं मूळ आहे, जे आक्षेपाचं मूळ आहे, ते अमेरिकेने एक्झाम केलेलं आहे. म्हणजे अजूनही टॅरिफ लावून देखील भारताकडनं America crude refined crude oil घेणार आहे. ते एक्झेम्प्टेडच आहे, त्याला पंचवीस टक्केच कर टॅरिफ आहे, म्हणजे बेस टॅरिफ दहा टक्के. आणि ऑटोचे काही सिलेक्टेड पार्ट्स आहेत की जे त्यांच्या ऑटो इंडस्ट्रीला अडचणीत आणू शकतील, हे देखील एक्झेम्प्ट आहेत. याचा जर का सारासार विचार केला तर साधारण जे काही आपल्याला झटका बसणार होतो, त्या झटका बसणारपैकी चाळीस टक्के भाग तर एक्झेम्प्ट झालेला आहे, साठ टक्के भागातच झटका बस बस बसत आहे. हे जे झटका बसणारे भाग आहेत ते थोडेसे लेबर इंटेन्सिव्ह सेक्टर आहेत. ट्र टेक्स्टाईलमध्ये जास्त प्रमाणात लेबर असतो, जेम्स अँड ज्वेलरीमध्ये जास्त प्रमाणात लेबर असतो, लेदर आणि फुटवेअरमध्ये जास्त प्रमाणात लेबर असतो. या सेक्टरला जरूर ताण येणार आहे. सी फूड सेक्टर देखील नाशवंत सेक्टर आहे, जे ॲग्रिकल्चरचं ॲग्रोचं ॲग्रीचा दर्जा त्याला नुकताच महाराष्ट्र शासनाने दिलेला आहे. तर हे सगळं असं चालू आहे आणि याच्यामुळे एक साधारण अंदाज आहे की साधारण eighty to hundred basis points म्हणजे एक टक्क्यापर्यंत जी डी पीपर्यंत सध्या परिणाम होईल. वाटाघाटी ह्या चालूच असतात, वाटाघाटी बॅकडोरनी चालू असतात, जरी मीडियामध्ये नसल्या असतं तरी. याच्यातनं काय आउटपुट येतं बघूया, कसं आउटपुट येईल बघूया. एक मात्र निश्चित की आपले जे काही ॲडव्हर्सरीज पॉईंट होते, निगेटिव्ह पॉईंट्स होते, तेच आपलं आता बलस्थानं झालेले आहेत. आपलं पॉप्युलेशन, आपलं डोमेस्टिक मार्केट, आपलं सेव्हिंग करायची सवय, थोडी थोडी सेव्हिंग करून म्युच्युअल फंडातनं सिप मार्केट करण्याची सवय, यांनीच सगळीकडे सगळा बाजार तारलेला आहे. आणि यामुळेच देखील बाजारात फार मोठा झटका न येता, फार मोठा फॉल न येता, फार मोठा पॅनिक न येता सध्या मॅनेजेबल लेवल्सला ते आहेत. या झाल्या या आठवड्याच्या दोन घटना. हे विवेचन तुम्हाला कसं वाटलं हे जरूर सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद and have a very good weekend.